नमस्कार मित्रांनो, तेरा ऑगस्टच्या भागात ठरलं तर मग या मालिकेच्या भागात आ पाहणार आहोत. आता सायली बेसनाचे लाडू वळत असते. मग ती तितक्यात तिला काहीतरी काम आलेलं असतं. मग ती फ्रीजमध्ये काहीतरी शोधायला गेलेली असते. मग प्रति प्रतिमा येऊन थांबलेली असते. मग प्रतिमाला काही बघवत नाही, कारण सायली काम करत असते, नाहीतर हे जळून जाईल म्हणून प्रतिमा किचनकडे जाते. मग तितक्यात ती वळायला लागते, पीठ भाजायला लागते. मग सायलीला ते पा सायली परत पाहते तर प्रतिमा हत्या आलेली असते. मग सायलीला ते पाहून खूप आनंद झालेला असतो. मग सायली विचार, हां तुम्हाला येतं हां. मग प्रतिमा हत्या मान डोलावते, हो. मग प्रतिमा करायला घेते. मग सायली आल्यावरती तिच्या हातात चमचा देते आणि सायली वळायला घेते. सायलीला तर ते पाहून खूप आनंद झालेला असतो. मग सायली खूप आनंदाच्या आनंदातच असते. खूप तिच्या मनात खूप आनंद होत असतो की प्रतिमा आत्या लाडू वळत आहेत. मग मग इकडे कल्पना आणि पूर्णाजी देखील. मग सायली विचारते प्रतिमा आत्याला, तूप घालू का मी? मग प्रतिमा म्हणते, अगं थांब थांब थोडं पीठ भाजू दे, असं ती कोणा मग खानाखुनाने सांगत असते. मग बर प्रति सायलीने तूप घालते आणि प्रतिमा पीठ भाजत अगदी अगदी छान पीठ भाजलेलं असतं. मग सायली म्हणत असते की आता आता काय घालू, आणखी काहीतरी घालायचं आहे का, बेदाणे घालू? मग प्रतिमा म्हणते, मान डोलावते, हा घाल. मग सायली जाऊन बेदाणे आणते फ्रीजमधून, मग बेदाणे घालते. मग तितक्यात पूर्णा आजी आणि कल्पना येऊन थांबलेले असतात. पूर्णा आजीला तर आनंद गगनात मावेना नसतो. इतका आनंद पूर्णा आजीला झालेला असतो की प्रतिमाला किचनमध्ये पाहून मग कल्पनाला देखील खूप आनंद झालेला असतो. अरे वा, हे काय आश्चर्य, काय बघत आहोत कल्पना आपण, असं पूर्णा आजी म्हणते. मग कल्पना म्हणते, हो आपण प्रतिमाला बघत आहोत. मग प्रतिमा तिथे लाडू वळत असते. प्रतिमाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, मनातल्या मनात खूप आनंद झालेला असतो, कारण तिला कित्येक वर्षांनी आ असं मिळालेलं असतं की सायलीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. मग सायली पाहते की तिकडे पूर्णा आजी आणि कल्पना येऊन थांबलेले आहेत. मग कल्पना आणि पूर्णाजी तिला चोरून बघत असतात. मग बरं बरं ठीक आहे म्हणून ते काही जात नाही आत, कारण प प्रतिमा चिडेल म्हणून ते आत जात नाही आहेत, ते तिथेच उभे राहतात. मग प्र सायली म्हणत असते की आता काय घालू, आणखी काहीतरी हवं आहे, आणखी काहीतरी घालायचं आहे. मग ती म्हणते नाही, म्हणते मान डोलावते नाही म्हणून. मग ती तिच्या कामाला लागते, तिला खूप आनंद होत असतो. आणि इकडं कल्पना आणि पूर्णा आजी चोरून बघत असतात. पूर्णा आजी तिला खा पूर्णा आजीला तर खात्रीच पटलेली असते की ही सेम प्रतिमासारखीच लाडू करत आहे. तिला तर पूर्णपणे खात्रीच असते की एक ना एक दिवस पूर्ण कल्पना आपल्या सगळ्यांना ॲक्सेप्ट करेल. मग ती म्हणत असते की प्रतिमा आपल्या स्वतःच्या माणसांना विसरली असेल पण ती स्वयंपाकघराला विसरलेली नाही आहे, म्हणून ती तसं लागते. मग आता सायलीला काही ते लाडू वळता येत नाही आहेत. सायली म्हणत असते की हा असं करायचं आहे का? मग ती मग प्रतिमा काय करते, ती स्वतःच वळून दाखवते सायलीला असं करायचं आहे, म्हणून सायली तिच्या हातूनच करून घेते. मग ते पूर्ण आजीला आणि कल्पना पाव कल्पनाला पाहून खूप आनंद होतो. पूर्ण आजी तर तोंडाला हातच लावते की अरे बापरे, ही सेम आपल्या प्रतिमासारखीच लाडू वळत आहे असं तिला पूर्णपणे खात्रीच पटलेलं असतं. मग सायलीला देखील खूप आनंद झालेला असतो. मग प्रतिमा काय करते, इकडे पूर्ण आजीला आणि कल्पनाला पाहून काय होतं की ती घाबरून आत पळूनच जाते. मग पूर्ण आजी म्हणते, अगं ए प्रतिमा, अगं ए प्रतिमा थांब ना. मग कल्पना देखील थांबवते, प्रतिमा प्रतिमा थांब थांब. सायली देखील म्हणत असते की आर प्रतिमा आत्या त्या काही करणार नाहीत, फक्त तुम्हाला बघत होत्या आनंदाने असे म्हण म्हणते. तरी देखील प्रतिमा काही थांबत नाही, ती आत पळून निघूनच जाते. मग पूर्ण आजीला आणि कल्पनाला खूप वाईट वाटतं. मग पूर्ण आजी सायलीला म्हणते, अगं बघ ना सायली, प्रतिमाला आम्ही समोरसुद्धा नको आहेत, ही इतका का तिरस्कार करते आहे आमचा. मग सायली समजून सांगते, नाही हो पूर्ण आजी, आज त्या कदाचित खाली आल्या असतील किचनमध्ये, एक ना एक दिवस ते आपल्यामध्ये वावरतील, तुम्हाला छान वाटेल बघाच तुम्ही. मग पूर्ण आजी म्हणते, असं झालं तर खूप छान होईल हा. मग प्रतिम कल्पना देखील म्हणते, प्र आज ना पो प्र प्रतिमा ना आज लाडू केले किती छान, अगदी तिच्या पद्धतीने आम्हाला खूप आठवते ती, तिला आम्हाला ना खूप छान लाडू करून द्यायची असं प्रतिमा देखील म्हणते. मग सायली म्हणत असते की आज ना आपल्यांना ना प प्रतिमा त्याची स्मृती परत आणावी तर त्यांना किचनमध्ये सोडावं लागेल. काय किचन? हां किचनमध्ये. पूर्ण आजी म्हणते किचनमध्ये काय, म्हणजे त्यांच्या हातची चव तुम्हाला माहिती आहे ना पूर्ण आजी. मग इकडं प्रिया चोरून ऐकत असते, तिला ती म्हणत असते की मनातल्या मनात हे प्लॅन करत आहेत म्हणजे तिला मी स्मृती परत आणूच देत नाहीत, हे कसलं डोंबलाचं पॅन प्लॅन करतील असं म्हणत असते. मग इकडं सायली म्हणजे लिहून घेत असते की पूर्ण आजी प्रतिमाला प्रतिमा काय काय छान बनवते ह्याची लिस्टच तयार करायला लावलेली असते. म्हणजे चिंच गुळाची आमटी आणि आळूच्या वड्या, गुलाबजामुन असे काही काही पदार्थ सायली लिहून घेतलेली असते. मग ते करायला प्रतिमाला लावणार. इकडे सायली सगळेजण प्लॅन करत असतात. मग ची सायली म्हणत असते की मला माहिती आहे की प्रतिमा त्याला गुलाबजामुन छान करतायत आणि त्यांच्या चवची तुम्हाला खूप आवड आहे, तुम्हाला तर गुलाबजामुन खूप आवडतात. मग इकडं प्रतिमा सा कल्पना सांगते की हो, आणि तिला छान आळूवड्या, चिंचगुळाची आमटी हे सगळं छान करता येतं. प्रतिमाची अप्रतिम चव आणि वांग्याचं भरीत तर मला जमलंच नाही प्रतिमासारखं करायला, असं कल्पना सांगत असते. तितक्यात विमलसुद्धा आलेली असते. मग हे सगळं सायली चिठ्ठी लिहून घेत असते प्रतिमाच्या हातातून काय काय बनवून घ्यायचं. मग तितक्यात ही चोरून ऐकत असते, हे आता ह्यांना स्वयंपाकाला लावणार होय, तिची स्मृती परत आणणार काय. मग तितक्यात खाली प्रिया येते की काय चाललंय तुमचं. प्र मग सायली म्हणत असते की अरे प्रतिमा त्याला ना स्मृती परत यावं म्हणून आम्ही त्यांना चिंचगुळाची आमटी आणि आळूच्या वड्या बनवायला लावणार आहोत. मग प्रिया एकदम भडकते, ती म्हणते की काय तुम्ही आता माझ्या आईला कामाला लावणार आहात, माझी आई ओट्यापाशी राबणार, हे मला नाही पाहणार. पूर्णा आजी तुला तर समजत नाही का, हे सगळं कुणाचं प्लॅन असेल, ह्या सायलीचंच असेल. म्हणजे कामाला ही सायली आणि विमलताई आहेत ना, माझी आई का राबावं, कामाला कोणीतरी कमी पडलं असेल तर सांग, मी माझ्या पप्पा बाबांना सांगून कोणाला तरी कामाला लावेन. मग तितक्यात पूर्णाजीला खूप राग येतो, अरे तू काय बडबडत आहेस, तुला कळत नाही का, ह्यात तू उलटं आम्हाला सहाय्य करायला पाहिजे, तू तर उलटं बोलत आहेस, गप्प बस प्रिया, असं पूर्णाजी प्रियाला रागवते. मग पूर्णाजी म्हणते की प्रिया म्हणते की पूर्णाजी तुला तर कळत नाही का गं, हे सगळं ह्या सायलीचंच प्लॅन असेल, मग तू सायलीला कसं काय प्रोत्साहन देत आहेस. मग पूर्णाजी अगदी चांगलंच खडसावून प्रियाला उत्तर देते की मी त्याला प्रोत्साहनच देत नाही, पाठिंबासुद्धा देत आहे, कर गं सायली असं म्हणते. हे बघून विमलला खूप छान वाटलं. मग स प्रियाची चांगली मस्तीच मोडत उत्तर दिलेली असते पूर्णाजी. प्रिया चांगलीच आता शांत झालेली असते. मग इकडे अजून काही राहायचं आहे का असं पूर्णाजीला विचारते सायली. मग ते चौ ती चौघे मिळून मस्त प्लॅन करतात. मग इथं प्रिया म्हणते की हे आता माझी वाटच लावणार आहेत, मी मेले. मग तिला काहीतरी स्मृती आले तर मी मेलेच असं म्हणते. इकडं प्रतिमा त्या काहीतरी शिवत असते. मग तितक्यात सायली तिला चहा घेऊन येते, म्हणते प्रतिमा त्या मी तुमच्यासाठी चहा आणलेला आहे, घ्या पिऊन घ्या चहा. मग हा चहा पिऊन झाल्यावर तुम्ही हा कप बाहेर आणून ठेवाल का, म्हणजे मी जरा कामात आहे, आमच्या ह्यांना ना चिंचगुळाची आमटी आणि आळूच्या वड्या खूप आवडतात, मी ते काम करणार आहेत, म्हणजे मध्येच मी आले तर ते बिघडेल ना, म्हणून मी येणार नाही आहे, तुम्ही तुम्हाला यायचं नसेल तर ठीक आहे, मी नंतर येऊन घेऊन जाईन असं म्हणून जाते. मग प्रतिमा त्या खाली येते. तितक्यात तिकडे प्र पूर्णाजी आणि कल्पना बसलेल्या असतात. सायली स्वयंपाकघरात आमटी करत असते. मग सायली प्रतिमा त्याला बघून खूप आनंद होतो, कारण त्या खाली आलेल्या असतात. मग त्या चोरून वाटी ठेवायला गेलेल्या असतात खाली. मग तितक्यात हे दोघे पाहत असतात तिला चोरून आणि प्रतिमा तितक्यात स्वयंपाक खोलीत जाते आणि विमलताईला विचारते की विमलताई इतका गूळ घालायचा का हो. मग तितक्यात प्रतिमा वळून बघते की थांबवायला येते, इतका इतका नाही आहे. मग ती स्वतःच फोडणी घालते. हे फोडणी घालताना पाहून पूर्णाजीला आणि कल्पनाला खूप आनंद होतो. मग प्रतिमा त्या स्वतःच्या हातची आमटी तयार करून ठेवलेली असते. हे पाहून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. पूर्णाजी, कल्पनाताई, कल्पना हे सगळे छान बघत असतात. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. पूर्णाजी प्रियाला चांगलीच प्रियाची चांगलीच मस्ती मोडलेली असते. आता येणाऱ्या भागात प्रतिमाला स्मृती येणार असते. बघूया आता येणाऱ्या भागात प्रतिमाला स्मृती येते का. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.